प्रेक्षकांनो, या शिवा मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की शेवटी या कीर्तीचा जो काही प्लॅन असतो तो पूर्णपणे या ठिकाणी यशस्वी होतो आणि या आशू आणि या ठिकाणी आपल्याला या सीताबाईमध्ये पुन्हा एकदा खूप मोठा दुरावा होताना दिसणार आहे आणि त्यांच्यामध्ये या ठिकाणी पुन्हा वाद होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की मालिकेत नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. इथे आशूचा बड्डे असतो आणि ही शिवा एकदम दणक्यात या ठिकाणी हा वाढदिवस सेलिब्रेट करताना या ठिकाणी आपल्याला दिसते आणि गॅरेजमध्ये खूप धिंगाणा असतो, डान्स परफॉर्मन्स होते, सगळे नाचतात, एन्जॉय करतात आणि आशू खूप खुश होतो. या शिवाला मिठी मारताना सुद्धा दिसतो आणि यानंतर केक कटिंग वगैरे सगळ्या गोष्टी ते होत असतात. तेवढ्यात एक गाडी येते, त्या गाडीमधून ही फिरते आणि या ठिकाणी तुम्हाला सीताबाई उतरताना दिसते आणि यांना बघून थोडंसं शिवा घाबरते, पण तरीसुद्धा ते तसेच या ठिकाणी बाहेर येतात इथे आणि आईला बघून या आशूला खूप आनंद होतो. मला माहिती होतं आज तो माझा वाढदिवस आहे आणि तो या वाढदिवसाला माझ्याकडे येणारच असं तो आशू खुश होताना सीताबाईला या ठिकाणी आपल्या इथे दिसतोय. तेव्हा इथे सीताबाई बोलते, आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, माझ्या मुलावर खूप जीवापाड आहे, तो जरी मला विसरला ना तरीसुद्धा मी त्याचा वाढदिवस दरवर्षी खूप दणक्यात साजरा करते, कंपनी जेवण बनवते, सगळ्या गोष्टी वाढते एम्प्लॉय लोकांना आणि बरंच ते काही बोलताना दिसते. त्याच्यामुळं आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मी इथे येणार नाही असं होणार आहे का, तुझ्या आयुष्यासाठी मी काही करायला तयार आहे असं ती सीताबाई या ठिकाणी आशूला इथे बोलताना दिसत नाही. हे सगळं ऐकून खरंच या ठिकाणी खूप खुश होताना दिसते आणि हा आशू. आणि यानंतर जे काही ते आत्तापर्यंत करतोय, बड्डे पार्टी शिवाने दिली, सगळ्या काही गोष्टी आम्ही ते एन्जॉय करतोय, सगळं काही करतोय, याविषयी इथे आपल्याला हा आशू या ठिकाणी सीताबाईला सगळं डिटेलमध्ये इथे सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि इथे गॅरेजमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आधी ही शिवाची आई भटकलेली असते, जे काही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याआधी त्याचं कपडे थोडं खराब झाले होते. हे काय शिवा, माझ्या पोरगा घर सोडून आला, त्याची अशी अवस्था करून ठेवली का, काय हालत केली. आणि परत या शिवालाच सोडण्यात दिसते. तेव्हा तो बोलतो, या शिवाची काही चुकी नाही, उगाच तिला काही बोलतो, मी आत्ता चालू आहे, तिने काय मला काम नाही सांगितलं आणि बाहेरून आलो. तेव्हा बाहेर कुठे गेला होता? सीताबाई बोलते, अरे हो तुला सांगायचंच विसरलं, या ठिकाणी मी मला जॉब भेटले ना आणि जॉब भेटलाय म्हणून मी आत्ता आलो आहे आणि यानंतर तू कशी काय आली मला माहिती आहे, आज वाढदिवस आहे, तू येणार आहे असं बोलताना या ठिकाणी दिसते. तेव्हा ही सीताबाई बोलते, मागच्या वाढदिवसाला तुला क्वीन कार खूप मोठी हवी होती ना, ती छोटी भेटली तर तू खूप आवडलं होतं, तुझं ते ड्रीम कार आहे ना, म्हणून मी विचारलं तुझ्यासाठी आज खूप स्पेशल इथे करावं या ठिकाणी गिफ्ट आणि सेलिब्रेशन म्हणून मी इथे आलो आहे. आणि मग ती खूप मोठी सीताबाई कार घेऊन येताना दिसते आणि यानंतर ही कीर्ती पण भडकवण्याचे कामं करते. हे असा वाढदिवस आहे काय बाबा, आई मॉमने फक्त तुझी स्वप्न पूर्ण करते, तुझ्या इच्छेखातीर तुला जी कार आवडते ना मस्तपैकी ती कार तू घे आणि यामध्ये आपण सगळे फिरू. तेव्हा हा आशू बोलतो, आपण फिरू म्हणजे तू, कीर्ती आणि मी आणि शिवाना नाही. कीर्ती बोलते या शिवाला या गाडीमध्ये थारा नाही, जागा नाही असं ती ठणकावून सांगते. सीताबाई पण तेच म्हणते. मग ती तिच्याशी माझं लग्न झालं त्याच्यामुळे तिच्याशिवाय मी अपूर्ण आहे. तिला जर या गाडीत जागा असेल तरच मी या ठिकाणी येईल, नाहीतर येणार नाही असं बोलताना या ठिकाणी दिसतोय. तेव्हा कीर्ती अजून भडकवते, बोलते या मुलीसाठी तू तुझ्या आईला नाराज करतोय, तुझ्यासाठी एवढं एक्सपेन्सिव्ह त्याने गिफ्ट घेतले ते या ठिकाणी तू लाथाडतोय, त्या शिवामुळं तू बिघडलाय आणि शिवालाच हे दोघेही इनडायरेक्टली नाव ठेवतो जसं की तुझ्यामुळं माझा मुलगा बदलला आहे, दूर झाला आहे. शिवाच्याच डोक्यावर खापर फोडताना ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा शिवाने जी काही गाडी दिलेली असते ना ती गाडी हा त्याच्यावरचा कवर काढतो, ती शिवाच्या बाबांची बाईक दिलेली असते आणि ते आशू खूप खुश होतो. पण दिव्या मात्र म्हणते हे काय बड्डे चुकून असं फालतू सेकंड हँड खरटाला गाडी देतं का? आणि या ठिकाणी इथे कीर्ती प्रचंड भडकवण्याचं काम करते. पण इथे आशू बोलतो या गाडीची किंमत पैसे नाही प्रेमाने करायचे, शिवाच्या वडिलांचा हे बाईक त्यांची आठवण आहे, त्याच्यापुढे काहीच नाही, ही अनमोल गिफ्ट आहे आणि स्पेशल ते मला शिवाने दिले त्याच्यामुळे ते त्याचं जास्त मला महत्त्व आहे. तेव्हा इथे कीर्ती बोलते या आईने दिलेल्या गाडीच्या चाकाच्या किमतीत 4 गाड्या येतील आणि तू काय मला सांगतो हे तू खरंच चुकीचं करतोय, त्या गाडीचं काय आहे का एका वर्षात ते खटारा होईल, सेकंड हँड कोणी गिफ्ट देतं का असं नावं ठेवताना या ठिकाणी ती आशूच्या गाडीला बाईकची पसंत केली त्याला दिसते. त्यानंतर तो भडकतो, तू पैशाने किंमत करू नको, ही अनमोल आहे, म्हणजे तू ही गाडी स्वीकारणार नाही का? तेव्हा तो बोलतो हो मी ती गाडी घेणारच नव्हतो आई, मला फक्त तुमचे आशीर्वाद हवे, आशीर्वादाशिवाय काही नको असं या ठिकाणी आशू बोलताना या ठिकाणी दिसतोय आईला. आणि प्लीज गैरसमज करून घेऊ नको, तुझे आशीर्वाद माझ्यासाठी खूप आहे असं सुद्धा तो या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतोय. परंतु इथे ही सीताबाई भडकते, मला समजलं तुला जे काही बोलायचं जे काही करायचं मी समजून गेलो. आणि ही कीर्ती शिवावरच खापर पडते, हे सगळं शिवामुळेच होते, शिवा आल्यापासून हा बदललाय.
तुझ्या गिफ्टची त्याला किंमत नाही आहे. आणि बरंच ते भडकवताना दिसते आणि हे सगळं शिवामुळेच होतं असं सारखं बोलते. तेव्हा हो, याला शिवाच कारणीभूत आहे, नाही तर माझा मुलगा माझ्याशी असं वागत नाही. प्रचंड भडकताना दिसतं. यानंतर इथे ते रागातून निघून जाताना दिसतं. इथे मग शिवा आशूला थोडं वाईट वाटतं, हे काढायला नको होतं. शिवा पण म्हणते पण जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ त्याचं, चल आपण बर्थडे सेलिब्रेट करू, एन्जॉय करूया, टेन्शन नको घेऊ. आणि हे सगळं केक कापून सगळा वाढदिवस एन्जॉय करताना इथे आपल्याला इकडे दिसत आहेत. इकडे तुम्हाला शिवा बोलताना बघेल, जे झालं ते खरंच वाईट झालं, तेव्हा टेन्शन न घेऊ आशू. आणि मी जे हे काही वाढदिवसात सरप्राईज केलं माझ्या ऐपतीप्रमाणे मला जसं जमलं तसं केलं. तेव्हा आशू बोलतो उगाच टेन्शन न घेऊ, खरंच खूप छान सरप्राईज आहे, मला खूप आवडलं. आता केक वगैरे कापायचा का नाही? आणि सगळं सांगतात या शिवाने स्वतःच्या हाताने केक बनवला आहे आणि हा न खाता एकदम भारी बोलतो. तेव्हा बाकीचे बोलतात खाता आधी मग टेस्ट सांग. तेव्हा हो हो. आणि केक कापून सगळे एन्जॉय या ठिकाणी करताना दिसत आहेत. आणि जेवण वगैरे आलं आहे, आता आपण जेवण घेऊया असं बोलून हे जेवण वगैरे करून सगळं खूप एन्जॉयसुद्धा या ठिकाणी करताना दिसत आहे. आशू खूप खुश असतो शिवाच्या या गिफ्टने. आणि या गाडीवर आता मी रोज कामाला जाणार. मोठी गाडी आई देत होती, परंतु फोर व्हीलरने एवढा हायफाय कंपनीला कसं जाऊ, हीच गाडी माझ्यासाठी बेस्ट करते, म्हणून ती गाडीचं कौतुक या ठिकाणी शिवासमोर करताना दिसतोय. आणि यानंतर शिवाला खूप आनंद होताना दिसतोय. घरी आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही कीर्ती खूप भडकवण्याचं काम इथे सीताबाईला करते. बघितलं का, आता आशू आपला राहिला नाही, त्या शिवामुळे बदललाय, शिवाने त्याच्या ताब्यात घेतलंय. आता तो काय परत या घरी येणार नाहीये, तू आशा सोडून दे आणि तू परत त्या घरी जायचं नाही, स्वतःचा अपमान करून घ्यायला मला सहन होत नाही असं इथे कीर्ती बोलताना हिला दिसते. तो किती काय झालं तर माझा मुलगा आहे असं सुद्धा इथे आपल्याला हे इकडे सीताबाई बोलताना दिसते. कीर्ती प्रचंड भडकवताना या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे शिवामुळेच हे सगळं गोठे असं सांगताना दिसते. ती पण बोलते हो, याला सगळं कारणीभूत शिवाच आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी हा नोकरीला निघालेला या ठिकाणी आपल्याला आशू दिसतोय. वाढदिवस असतो, रात्रीच केला असतो, परंतु तरी 2 मिनिटं थांब आणि मस्त औक्षण वगैरे त्याचं करताना दिसते. आणि त्यानंतर तिने गाजरचा हलवासुद्धा खूप छान पद्धतीने केला असतो, तोही तिला भरवते आणि औक्षण करून त्याला या ठिकाणी दुसऱ्या दिवशी असतो कामाचा तिथे पाठवताना दिसतो. आणि शिवाची बाईकच मस्तपैकी राईड करून तो घेऊन जाताना इथे आपल्याला कामाला दिसत आहे. त्यामुळे आता पाहू कीर्ती ही सीताबाईला अजून आशुविरोधात भडकून दुरावा निर्माण करते, पण शिवा ही त्यांना एकत्र आणते की नाही. या सगळ्या गोष्टी मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.